Nashik महापालिका Nashik तसेच Municipal Smart City Development Corporation Limited अंतर्गत स्वर्गीय सुरेखा रमेश भोसले, माजी नगरसेविका यांच्या संकल्पनेतून धर्मवीर छत्रपती संभाजीराजे भोसले उद्यानाचा लोकार्पण सोहळा मंगळवारी गंगावाडी, रविवार पेठ, Nashik येथे संपन्न झाला. सार्वजनिक बांधकाम आणि पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या शुभ हस्ते फीत कापून या उद्यानाचं उद्घाटन करण्यात आलं.
भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण भारतीयांची आणि जगाच्या पाठीवर असलेल्या संपूर्ण हिंदू जनांची आणि विशेषतः अरे माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचं पण जे स्वप्न होतं, अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचं मंदिर झालं पाहिजे, त्याचा लोकार्पण सोहळा काल त्या ठिकाणी संपन्न झाला. आणि आज तेवीस जानेवारी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची त्यांचा आपण वाढदिवसच साजरा करतो. आजही बाळासाहेब आपल्यामध्येच आहेत अशा पद्धतीच्या भावना आपल्या सर्वांच्या त्या ठिकाणी आहेत. आणि या शुभ दिवसाचं औचित्य साधून स्मार्ट सिटीच्या अंतर्गत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उद्यान याचा लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित माननीय आमदार फरांदेताई, माननीय अजयजी बोरस्ते, माननीय बंटीजी तिदमे, माननीय आयुक्त महोदय, या भागातील सन्माननीय माजी नगरसेवक भोसलेजी, या कार्यक्रमासाठी खास उपस्थित ज्येष्ठ शिवसैनिक, सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं की थोडा घाई गडबडीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होतो आहे. Mumbai ला परत मराठा आरक्षणाची बैठक असल्यामुळे परत Mumbai ला त्या ठिकाणी जावं लागतं आहे. एक भव्य दिव्य असं उद्यान छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने स्मार्ट सिटी प्रकल्पाच्या अंतर्गत पूर्ण झालेलं आहे.
प्रारंभी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर मंत्री दादाजी भुसे यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं.
या ठिकाणी लहान मुलांसाठी झोपाळा, पाळणे, घसरगुंडी, विविध खेळणी, साहित्य यांसह ज्येष्ठ नागरिकांसाठी बैठक व्यवस्था, ट्रॅक, ओपन जिम, सायंकाळी आकर्षक लाइटिंग, म्युझिक अशा विविध सुविधा असणारे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे भोसले उद्यान तयार केले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी एक गार्डन असावे अशी नागरिकांची, विशेषतः लहान मुलांसाठी पार्क किंवा उद्यान असावे अशी मागणी होती. या उद्यानाच्या उद्घाटनामुळे नागरिकांची ही मागणी पूर्ण झाली आहे. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी आमदार देवयानी फरांदे, परिसरातील नागरिक, बाळगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, Nashik लोकशाही न्यूज, Nashik.